राहाता तालुक्यात गेल्या एकवीस वर्षापासून सेवेत असलेलं साई योगेश मोबाईल इलेक्ट्रॉनिक व सॅमसंग स्मार्ट कॅफे यामध्ये सॅमसंग कंपनीचे सर्व मोबाईल तसेच इतर सर्व कंपन्यांचे मोबाईल उपलब्ध, तसेच सर्व प्रकारचे फायनान्स सुविधा उपलब्ध. I F B कंपनीचे अधिकृत विक्रेते. या शोरूममध्ये सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक वस्तूही उपलब्ध. तर आजच भेट द्या. आमचा पत्ता श्री छत्रपती कॉम्प्लेक्स, राहाता. मोबाईल नंबर सत्त्याण्णव बासष्ट पंच्याहत्तर बावीस बावीस, एक्क्याण्णव बेचाळीस दोनशे चाळीस दोनशे चाळीस. राहाता नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस निवडणुकीसाठी दहा नोव्हेंबर पासून उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. आज उमेदवारी दाखल करण्याचा सहावा दिवस आहे. अनेक इच्छुक उमेदवारांमध्ये चढाओढ दिसून येते. निवडणुकीसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होताच अनेक उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. आज सहाव्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी तीन अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल झाले, तर नगरसेवक पदासाठी सहा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल झाले. आज प्रभाग क्रमांक पाच अ मध्ये ओबीसी नागरिकांचा प्रवर्गमध्ये अनिकेत शशिकांत तुपे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. अनिकेत तुपे गेल्या अनेक वर्षापासून शिवसेनेचे उपनगराध्यक्ष राजेंद्र पठारे यांचे खंदे समर्थक मानले जातात. आज त्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. ढोलताशांच्या गजरात श्री वीरभद्र देवतेला नमन करून आज अनिकेत तुपे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. जनतेच्या सेवेसाठी हा उमेदवारी अर्ज दाखल करत असल्याचं त्यांनी सांगितलं.
अनिकेत शशिकांत तुपे, राहाता नगरपालिकेसाठी प्रभाग क्रमांक पाच येथे सर्वसाधारण ओबीसी पुरुषाचे अर्ज दाखल केला आहे. माझा अर्ज दाखल करण्याचा उद्देश फक्त वार्डाची सेवा आणि वार्डाचा कसा विकास होईल यासाठी मी हा अर्ज दाखल केलेला आहे. आणि माझ्या वार्डातून प्रमुख रस्ता गळवंटी मार्ग, यासाठी मी गळवंटी मार्ग कसा पूर्ण होईल व वार्डाची प्रलंबित प्रश्न जे आहे हे कसे पूर्ण करता येईल यासाठी मी अर्ज दाखल केलेला आहे. आणि मी कुठल्याही राजकीय पक्षातून अर्ज दाखल केलेला नाही, मी अपक्ष दाखल केलेला आहे. माझा अर्ज दाखल करण्यासाठी माझे आजोबा, माझे घरचे हे सगळे लोक उपस्थित होते. मी राजेंद्र पाटील यांचा खंदे समर्थक आहे. माझे कुठलेही राजकीय मतभेद त्यांच्यासोबत झालेले नाही. मी त्यांच्या त्यांना विचारलेलं आहे आणि त्यांना सांगून हा अर्ज दाखल केलेला आहे. माझ्या वार्डातले जे प्रलंबित विकास कामं आहे हे पूर्णपणे मी करण्याचा, रस्ता, पाणी, वीज, नागरिकांच्या समस्या या सर्व गोष्टींचा विकास मी करणार आहे.
राहाता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव पंधरा एकर भव्य एन ए प्रकल्प. एन ए प्लॉट्स खरेदी सुरू, मोजकेच प्लॉट शिल्लक, तसेच कर्ज सुविधाही उपलब्ध. प्लॉटची वैशिष्ट्ये: अंतर्गत पन्नास फूट व तीस फूट रस्ते, street light, garden, jogging track, आकर्षक लँडस्केपिंग, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, सर्व सुखसोयी, नयनरम्य परिसर. मग आजच प्लॉट बुक करा. शहाण्णव तेवीस एकोणनव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव, शहाण्णव तेवीस पासष्ट एक्क्याण्णव एक्क्याण्णव. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेडचिली समोर, राहाता, जिल्हा अहिल्यानगर.